प्रभाग क्रमांक नऊ ड मधील अपक्ष उमेदवार अशोक कलशेट्टी यांनी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांना पाठिंबा जाहीर केला.
काँग्रेस सेवा दलाचे माजी शहराध्यक्ष अशोक कलशेट्टी यांनी प्रभाग नऊ ड मधून अपक्ष अर्ज दाखल केला होता. त्यांनी धर्मांध शक्तींना रोखण्यासाठी महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांना पाठिंबा जाहीर केला. त्यांनी जाहीर पाठिंब्याचं पत्र शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांना दिलं. याप्रसंगी ॲडव्होकेट सुरेश गायकवाड आणि अस्मिता गायकवाड यांनी अशोक कलशेट्टी यांचे आभार मानले.
सोलापूर महानगरपालिकेचे होऊ घातलेले दोन हजार सव्वीसचे निवडणूक प्रभाग क्रमांक नऊ ड मध्ये काही कारणास्तव थोडंसं समज गैरसमज मी प्रभाग नऊ ड मध्ये अपक्ष म्हणून उभारलो होतो, परंतु ज्यांच्या सानिध्यात मी गेल्या चाळीस वर्षापासून काम केले असे देशाचे नेते, सोलापूरचे सुपुत्र आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब आणि खासदार प्रणितीताई शिंदे यांची जेव्हा मला फोन आला की ताबडतोब तुम्ही पाठिंबा द्या, मी एकही क्षणाचा विलंब न करता त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊ हे चारही उमेदवार, कोयता हातोड्याचे दोन उमेदवार, काँग्रेसचे एक आणि शिवसेना बाळासाहेब उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरे साहेबांचं
मशाल.
मशाल, ह्या चौघांना पाठिंबा देण्यासाठी मी बिनशर्त पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो.
आज आपल्या महाविकास आघाडीमध्ये आपले अशोक कलशेट्टी अण्णा जे सोलापूर शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी आज अपक्षाचा आपला हे काढून घेऊन आपल्याला संपूर्ण पाठिंबा हा महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सुरेश भालचंद्रजी गायकवाड ॲडव्होकेट यांना केलेला आहे, यांना दिलेला आहे. आणि खरोखर ही अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यासाठी आमचे नेते सगळ्यांचे सुशीलकुमारजी शिंदे साहेब, त्याचबरोबर प्रणितीताई शिंदे, महेशजी गादेकर या सगळ्यांनीच त्यांच्याशी बोलणं होऊन आणि त्यांच्या सगळ्यांच्या बोलण्याचा मान राखून आज त्यांनी सुरेश गायकवाडजींना आपण धर्मांध शक्तींना रोखण्यासाठी त्यांनी हा पाठिंबा आपल्याला दिलेला आहे. आणि आज मला आनंद होत आहे की त्यांनी अतिशय एक चांगला निर्णय घेतला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार संपूर्ण शहरामध्ये त्यांना चांगलं समर्थन मिळत असताना मी आपल्याला अशोक कलशेट्टीजींचं मनापासून स्वागत करते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उपनेता म्हणून. आणि त्याचबरोबर मी त्यांना सांगू इच्छिते की यापुढे फक्त उपनेताच नाही तर तुमची बहीण म्हणून आम्ही सदैव तुमच्याबरोबर.
आज आमचे आदरणीय मित्र स- काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय अशोकजी कलशेट्टी साहेब, जे दोनशे छप्पन गाळ्यासह अ, रविवार पेठ असेल, गांधीनगर असेल, या परिसरातील एक मोठं अ, स चांगलं सा त्यांचं संघटन असणारे नेते अ, आदरणीय अशोकजी कलशेट्टी साहेब यांनी आज आमच्या चारही उमेदवारांना अ, शुभाशीर्वाद दिलेला आहे आणि पाठिंब्याचं पत्र त्यांनी आज आमच्याकडे सुपूर्द केलं आहे. मी यासाठी अ, हे सदरचे पत्र आमच्या सन्माननीय नेत्या अस्मिता गायकवाड, शिवसेना उपनेत्या यांच्याकडे अ, त्यांनी अ, सुपूर्द केलेलं आहे. मी यानिमित्त काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्याचं, नेत्यांचं, त्याचबरोबर विशेष करून आदरणीय देशाचे नेते नामदार यापूर्वीचे माजी अ, केंद्रीय मंत्री सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, अ, खासदार प्रणितीताई शिंदे, शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांचं विशेष आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर त्याचबरोबर आमच्या महाविकास आघाडीचे सगळेच नेते, अ, अजय दासरी सर असतील शिवसेनेचे, त्याचबरोबर अ, महेशजी गादेकर, त्याच त्याचबरोबर अ, म विनायकजी महेंद्रकर मनसेचे, या सगळ्यांचं कॉम्रेड आडम मास्तर अ, या यांचं देखील मी ह्या सगळ्या अ, आमच्या ह्या उमेदवाराला बळ मिळालं ह्याच्यामुळं, त्यामुळं त्या सगळ्यांचं देखील आभार व्यक्त करतो.
महेशजी गादेकर.
आजचा हा निश्चितपणानं सांगतो, प्रभाग क्रमांक नऊची ही अत्यंत महत्त्वाची जी लढाई आहे ती आम्ही निश्चितपणाने आम्ही चारही उमेदवार अ, जिंकू यात तीळ मात्र शंका आहे. धन्यवाद.